Bap नसतो कुणाच्या ध्यानी मनी, Bap माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी. Bap नसतो कुणाच्या ध्यानी मनी, Bap माझा वेदनांचा धनी. Bap नसतो कुणाच्या ध्यानी मनी, Bap माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, Bap तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुणी, Bap माझा वेदनांचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, Bap आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, Bap माझा गावभर फिरतो फाटलेली बनियान घालून. फाटकी चप्पल केसाला नाही फणी, Bap माझा वेदनांचा धनी.
आई मायेचा सागर, Bap सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी Bap दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये Bap हमसून हमसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, Bap माझा वेदनांचा धनी. Bap गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, Bap माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी. Bap नसतो कुणाच्या ध्यानी मनी, Bap माझा वेदनांचा धनी. Bap नसतो कुणाच्या ध्यानी मनी, Bap माझा वेदनांचा धनी.